नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता जय वॉशरूममध्ये जाताच राया मंजिरीला म्हणू लागतो, चल चल आपण इथून निघून जाऊया, चल बरं पटकन. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ए दूर हो तू आधी, तू कोण आहेस आणि मी का येऊ तुझ्याबरोबर? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मी कोण आहे का आलोय हे नंतर सांगेन, पण प्लीज तू माझ्याबरोबर चल. असे म्हणून राया आता मंजिरीचा हात ओढू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बाजूला हो माझ्यापासनं, मी जय सरांना सांगेन, मी ओरडे ना. तेवढ्यात आता लगेच इथे वॉशरूममधून जय बाहेर आलेला असतो. आता मात्र लगेच मंजिरी जयला म्हणू लागते, अहो जय सर बघा ना, हा माणूस माझा हात ओढतोय आणि माझ्याबरोबर चल म्हणतो, याला काहीतरी सांगा बरं. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ए म्हाताऱ्या तुला काय झालंय रे, कुठे नेतोय तिला, थांब थांब मी मॅनेजरलाच बोलवतो. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही सॉरी सॉरी मॅनेजरला नका बोलवा. तेव्हा लगेच आता जय इथे हॉटेलच्या मॅनेजरला आवाज देऊ लागतो. तेव्हा आता मॅनेजर साहेब येतात, जय म्हणू लागतो, अहो असले कसले वेटर ठेवले तुम्ही, इथे मंजिरीचा हात पकडतोय हा माणूस. तेव्हा आता लगेच मॅनेजरचं लक्ष रायाकडे जातं. तेव्हा लगेच मॅनेजर म्हणू लागतात, हा कोण माणूस आहे, हा आमच्याकडे काम करतच नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, अहो साहेब असं काय करताय, अहो मी तुमच्यातलाच आहे, तुमच्याकडेच काम करतो ना. तेव्हा लगेच आता मॅनेजर साहेब म्हणू लागतो, ए इकडे अरे सगळे, याला पकडा बरं, कोण आहे याला पकडा बरं. तेव्हा आता लगेच राया म्हणू लागतो, थांबा थांबा थांबा, नका पकडू मला. असे म्हणून आता तिथेच टेबलांना गोल गोल गरके मारू लागतो. आता सगळे वेटर त्याला पकडण्यात त्याच्या मागे पळत असतात. तेव्हा जय म्हणू लागतो, चल मंजिरी इथे थांबून काही उपयोग नाही आहे, सगळा मूड खराब केला या लोकांनी. असे म्हणून आता इकडे मंजिरी आणि जय गाडीजवळ बाहेर आलेले असतात. आता मात्र जय खूपच भडकलेला असतो आणि म्हणत असतो, खरंच आजचा मूड सगळा ऑफ झाला, जेवायलाही भेटलं नाही, आता काय करायचं, सगळे हॉटेलसुद्धा बंद झाले आता. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, अहो जाऊ द्या ना सर, एवढं तरी काय, कधीतरी नंतर येता येईल, आणि तसंही आपण घरी चाललोयच आहे ना, मग घरी गेल्यानंतर थोडं थोडं काहीतरी खाऊ, एवढं कशाला वाईट वाटून घ्यायचं आहे, जे झालं ते झालं. तेव्हा आता लगेच जय म्हणू लागतो, बापरे किती पॉझिटिव्ह विचार करतेस मंजिरी, तू कुठून शिकली एवढं सगळं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, परिस्थिती सगळं शिकवते सर. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आणि खरंच मनापासून thank you माझ्याबरोबर आल्याबद्दल. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो मग चला निघायचं का, खूप उशीर झाला आहे. तेव्हा आता लगेच जय म्हणू लागतो, हो हो बैस गाडीत. आता मंजिरी गाडीत बसतात. इथे लगेच जय हसू लागतो आणि मनाशीच म्हणत असतो, पाखरू जाळ्यात अडकलं. असे म्हणून आता लगेच जयही गाडीत जाऊन बसतो. आता मात्र अर्ध्या रस्त्यात असं सुमसान जागेवरती जय गाडी थांबवतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय झालं, गाडी का थांबवली? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, थांबवली नाही ग बाई, बंद पडली वाटतं, काहीतरी झालंय, थांब तू इथेच बसून राहा, मी खाली उतरतो आणि बघतो. असे म्हणून जय खाली उतरतो आणि आता गाडीची डिक्की उघडून बघू लागतो गाडीला काय झालंय ते.
तेव्हा लगेच आता इथे मंजिरी ही गाडीतून खाली उतरते आणि जयजवळ येते आणि जयला म्हणू लागते, काय झालंय, किती वेळ लागेल, होईल का नीट? तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी तू खाली कशाला उतरली, तिथेच बसून राहायचं ना, मी बघतोय ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही ते ना खूप उशीर झालाय ना, मला असं गुदमरल्यासारखं होत होतं आतमध्ये आणि त्यात नाना आणि जीजी माझी वाट बघत असतील हो, मी गेल्याशिवाय ते झोपणार पण नाही, त्यांना टेन्शन येईल. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मग एक काम कर ना, तू जीजीला फोन करून सांग की थोडा उशीर होणार आहे, मग आम्ही येणारच आहोत, नाहीतर एक काम करतो मीच फोन करतो. तेव्हा लगेच जय आपला मोबाईल काढतो आणि इथे जीजीला फोन लावत असतो. पण मात्र तो आता नाटक करू लागतो आणि म्हणतो की नाही इथे ना रेंजच येत नाही आहे, मी जरा लांब जाऊन रेंज घेतो आणि मग फोन लावतो. असे म्हणून आता जय गाडीपासून जरा अंतरावरती लांब जातो. त्याच वेळेस पाठीमागनं काही गुंड येतात आणि आता लगेच ते मंजिरीला पकडतात आणि इकडे येऊन जयलाही खूपच मारू लागतात. म्हणजे हा सगळा जयचाच प्लॅन असतो. तेव्हा आता मंजिरी ओरडत असते, जय सर वाचवा, जय सर. तेव्हा लगेच आता इथे जयला मात्र त्या गुंडांनी खूपच मारलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच तो एक गुंड आपल्या खिशातून रुमाल काढतो आणि मंजिरीच्या नाकाला लावतो. आता मात्र मंजिरी बेशुद्ध झालेली असते. तेव्हा तो गुंड लगेच तिला गाडीत बसवतो. आता मात्र लगेच सगळे गुंड म्हणू लागतात, सॉरी हा सर, खूप लागलं का तुम्हाला, सॉरी सॉरी. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, नाही एकदम भारी काम केलंय, हॉटेलमधला प्लॅन ए फसला पण प्लॅन बी बरोबर सक्सेसफुल झाला आहे, त्यामुळे तुम्ही लगेच निघा इथनं, आता तुमचं काम झालं आहे, लगेच निघा. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, नाहीतर एक काम करा, इथेच आजूबाजूला लपून बसा, जरी कोणी आलं तरी लगेच तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊनच असाल, हो की नाही? तेव्हा ते गुंड म्हणू लागतात, हो सर आम्ही इथेच आजूबाजूला लपतो. असे म्हणून आता लगेच जय गाडीत बसतो आणि म्हणू लागतो, मंजिरी मंजिरी तुला खूप हौस होती ना, काल मला खूप बोलली होती तोऱ्या तोऱ्यात, आणि काल त्या रायाची मदत केली ना दहीहंडी फोडायला. आता लगेच जयला दहीहंडीचे ते सगळे क्षण आठवू लागतात. मंजिरी आणि रायाने कसं एकमेकांच्या हातात हात दिलेला असतो आणि सामना कसा बराबरीचा व्हायला पाहिजे हे सगळे क्षण त्याला आठवत असतात. तेव्हा आता जय म्हणू लागतो, मंजिरी आता तू माझ्या जाळ्यात अडकली. कसं आहे ना, इतक्या दिवस संधी येत होती जात होती, पण आता नाही, आता संधीचं सोनं करायलाच पाहिजे. मंजिरी तू हो म्हण नाहीतर नाही म्हण, पण तुमच्यासाठी काय पण. असे म्हणून आता इथे जय मंजिरीकडे बघत असतो आणि म्हणत असतो, आज ना माझा वाढदिवस आहे आणि तो मला खूप मस्त साजरा करायचा आहे, हा वाढदिवस मी कधीही विसरणार नाही हं मंजिरी. असे म्हणून आता जय गाडी चालू करतो. त्याच वेळेस आता मात्र गाडी काही चालूच होत नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, गाडीला काय झालं आता? त्याच वेळेस आता लगेच इकडे पाठीमागनं रायाने गाडी उचलून धरलेली असते, त्यामुळे गाडी काही चालूच होत नसते. तेव्हा लगेच आता जयचं लक्ष आरशाकडे जातं. त्याला आता पाठीमागनं राया गाडी उचलून धरलेला दिसू लागतो. तेव्हा जय म्हणू लागतो, राया तू इकडे पण कडमडायला आलाय, तुला सोडणार नाही मी आता, असे म्हणून जय गाडीतून खाली उतरतो आणि पाठीमागे रायाला मारण्यासाठी येतो. तोपर्यंत राया तिथे दिसत नाही. तेव्हा जय आता आजूबाजूला बघू लागतो, राया का दिसत नाहीये. त्याच वेळेस राया लगेच गाडीचा दरवाजा उघडतो आणि मंजिरीला आपल्या हातावरती उचलून घेतो. आता मात्र जय म्हणू लागतो, ए राया, माझ्या मनसुब्यावर पाणी फेरू नको, लगेच निघितनं, तुला सोडणार नाही मी. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, तू किती नीच माणूस आहे ना, हे मला आधीपासूनच माहिती होतं. तुला रात्रीला प्यायला लागते, हो तुझे सगळे धंदे मला माहिती आहे, त्यामुळे तुझा प्लॅन सगळा मला माहीत होता, म्हणून तर मी इकडे आलो ना मिस फायरला वाचवण्यासाठी. आठव आठव बरं. तेव्हा लगेच आता जय आठवू लागतो, म्हणजे हॉटेलमध्ये तो म्हातारा वेटर बनून हा रायाच आला होता तर. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, म्हणजे हॉटेलमधला प्लॅनही तूच विस्कटवला, तू आला होता वेटर बनून, तुला मी आता सोडणार नाही हा. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, जिथे जिथे बाईच्या अब्रूवरती संकट येईल ना तिथे तिथे हा राया मदतीला येणार, त्यामुळे आता तुझी खैर नाही घोरपडे, तुझी लायकी आता तुला दाखवावीच लागेल, असे म्हणून आता लगेच राया मंजिरीच्या पायांनीच इथे आता जयला जोरजोरात मारू लागतो. आता मात्र जयच्या छातीवरतीच आता मंजिरीच्या पायांनी इथे रायाने वार केलेला असतो. आता मात्र जय आई ग असे म्हणून जोरात दिशी खाली पडतो. आता तो पुन्हा उठून उभी राहून मंजिरीला आपल्या खांद्यावरती घेण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र राया त्याला जोरजोरात मारू लागतो. आता मात्र राया जोरदार दिशी मंजिरीचे पायांनी इथे जयच्या पोटात वार करतो. आता मात्र जयला खूपच लागलेलं असतं, तो फार वाकडा तिकडा झालेला असतो. तेव्हा त्या राया लगेच मंजिरीला घेऊन तिथून पळालेला असतो. तर इकडे रस्त्यानेच मंजिरीला घरी घेऊन चाललेला राया त्याच वेळेस आता मंजिरीला शुद्ध येते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे बापरे अरे बापरे, असे आता ती गुंगीत काहीतरी बडबडू लागते. तेव्हा आता राया तिला खाली उतरवतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे शुद्ध आली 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 आली, बरं झालं मॅडम, इकडे बघा इकडे इकडे. पण मात्र त्या औषधाने मंजिरी गुंगलेली असते. तेव्हा लगेच आता ती म्हणू लागते, मला खूप भूक लागली, असे म्हणून रडू लागते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए पोरी रडू नको रडू नको, तुला भूक लागली ना, पुढे आपण काहीतरी नक्की खाऊ, रडू नको बरं. आता मंजिरीचा हात पकडून राया तिला घेऊन चाललेला असतो. तेव्हा आता मंजिरी हात हिसकावते आणि म्हणू लागते, ए किती वेळा सांगायचं तुला, मला हात लावायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच राया आता तिथे झाडाची एक काठी मोडतो आणि मंजिरीच्या हातात देतो. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, ही काठी खाऊ का आता मी? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही ग बाई, काठी कोणी खातं का? थांब तू, तू म्हणते ना नो टच नो टच, मग तू तिकडनं काठी पकड, मी इकडनं पकडतो, आपण असे जाऊया. आता मात्र मंजिरी ती काठी घेऊन रायाला गोल गोल बिंगवत असते. राया तिच्या पाठीमागे धावत असतो. त्याच वेळेस इकडे आता इन्स्पेक्टर जय आजूबाजूला बघू लागतो. तर रायाने त्या लपलेल्या सगळ्या गुंडांना मारलेलं असतं. ते सगळे गुंडही जमिनीवरती खाली लोळत असतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे तिकडे काय पडलात, इकडे या. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, तुम्हाला तो राया आलेला दिसला नाही? मी काय सांगितलं होतं, कुणालाही इकडे फिरकू द्यायचं नाही आणि खास करून त्या रायाला, पण ते पण जमलं नाही तुम्हाला. तेव्हा ते गुंड म्हणू लागतात, सॉरी हा, तो राया कधी आला आणि त्याने कधी मारलं हे समजलं सुद्धा नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आता तो गेलाय ना, मग आता मला मारा. तेव्हा लगेच ते गुंड म्हणू लागतात, काय तुम्हाला कसं मारू जय सर आम्ही, नाही नाही नको नको, आम्ही नाही मारणार तुम्हाला. तेव्हा जय म्हणू लागतो, लवकर मारा, नाहीतर ना C C T V footage दाखवून चोरी तुम्हीच केली हे सगळ्यांना सांगेन ना मी. आता मात्र ते गुंड घाबरतात. आता लगेच ते जयला जोरजोरात मारू लागतात. तर इकडे जय आई गं बाई गं वाकडा तिकडा होत असतो. तेव्हा लगेच आता ते गुंड म्हणू लागतो, सॉरी सर, पण आता नाही मारू शकत आम्ही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ती बॅट आहे ना तुमच्याकडे, ती माझ्या डोक्यात घाला. असे म्हणून आता ते गुंड लगेच जयच्या म्हणण्यानुसार त्याच्या डोक्यात मारू लागतात. तर इकडे मंजिरी म्हणत असते, मला खूप भूक लागली. तेव्हा आता लगेच तिथे झाडाच्या ओट्यावरती राया मंजिरीला बसवतो आणि म्हणू लागतो, मी पटकन खायला घेऊन येतो, तू कुठेही जायचं नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, लवकर या, तू मला सोडून कुठेही जाऊ नको. तेव्हा राया म्हणू लागतो, हो ही काठी तुझ्याकडे राहू दे आणि जरी कोणी आलं मी सोडून तर सगळ्यांना या काठीने मारायचा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो. आता राया पटकन मंजिरीसाठी गरम गरम पावभाजी घेऊन येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, चला चला मला खूप भूक लागली. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ तुझ्यासाठी मस्त गरमागरम पावभाजी आहे, चल चल खाऊन घे बरं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही असं मला खायचं नाही, एक घास चिवचा एक घास माऊचा असं भरव ना तू. तेव्हा आता राया लगेच आपल्या हाताने मंजिरीला एक एक घास भरवत असतो. आता मात्र इथे मंजिरीला काही समजत नसतं, ती गुंगीतच असते. तेव्हा आता तीही आपल्या हाताने रायाला इथे घास भरवू लागते. त्यानंतर आता इथे जेवण वगैरे झाल्यानंतर राया लगेच आता रुजिदाला फोन करतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, राया आता रुजिदाला म्हणू लागतो, ही मिस फायर काय प्यायली कुणास ठाऊक, सारखी गुंगीत बोलते नुसते, काय बी कळत नाही आहे तिला, मी तिला घरी घेऊन येतोय, जीजीला यातलं काय बी कळू देऊ नको, गुपचूप दरवाजे उघड. आता मात्र राया मंजिरीला घेऊन घरी आलेला असतो. पण मात्र त्याच वेळेस शशिकला येते आणि एवढ्या रात्री कोण आलंय म्हणून शशिकला दरवाजे उघडते तर राया असतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए राया तू का आला एवढ्या रात्री, चल निघ. त्याच वेळेस पाठीमागनं शुद्धीत नसणाऱ्या मंजिरीचा आवाज येऊ लागतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मंजिरीचा आवाज? आता मात्र राया गुपचूप मंजिरीला घरात घेऊन येतो शशिकलाला काहीतरी दम देऊन. पण मात्र तेवढ्यात लगेच मध्ये कपाटावरती बॉक्स ठेवलेला असतो, तो मंजिरीकडं खाली पडतो. तेव्हा आता राया लगेच त्यातील पडलेले फोटो बघू लागतो. तर आता रायासमोर मंजिरीचा भूतकाळ कसा येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.